मित्रांनो, एकतीस जानेवारी आज दादांचा व्हिडिओ तुम्ही अगोदर पाहिला असेल. एक बोरवेल आणि विहीर दिलेली आहे त्यांना. आपण विहिरीला अपेक्षित तेवढं पाणी मिळालं नाही, परंतु फेल गेले नाही, तेच महत्त्वाचं आहे.
हो, बरोबर.
पहिली विहीर त्यांची फेल होती आणि दिलेल्या पॉईंटला सध्या दीड दोन इंच पाणी आहे. आणखी त्यांना क्षेत्र मोठं असल्यामुळं थोडंसं जास्त पाण्याची अपेक्षा आहे. बऱ्याच ठिकाणी पंप झालेत, त्यामध्ये दीड दीड इंच, दोन दोन एक एक इंच पाणी पडते.
एक एक इंच पाणी चालत आहे.
तर कुठंतरी चांगले पॉईंट मिळावेत आणि साधारणतः दोन अडीच इंच पाणी रेग्युलर म्हणजे पाईप भरून पाच सात ओटायचं एका विहिरीमध्ये पडावं अशा अपेक्षेनं आपण दोन पॉईंट काढलेले आहेत.
चालावं.
आता साधारणतः दोन्ही पॉईंटला जी काय अपेक्षा आहे, पलीकडला पॉईंट असेल त्याला अडीच तीन इंचची अंदाज आहे पाण्याला आणि इथला पॉईंट थोडा जास्त असेल, परंतु ज्या काय खूप मोठ्या लाईन असतात त्या लाईनवरती रिस्कसुद्धा तशीच असते. आता झाल्यानंतर काय जे रिझल्ट येईल तो शेवटी रिस्क या विषयात आहेच. बोर म्हणलं की बोर आणि जीवाला घोर हा विषय बोरला लागलेलाच आहे, परंतु त्यांना चांगलं पाणी या पॉईंटमध्ये मिळेल अशी मला अपेक्षा आहे.
बरोबर. मित्रांनो नमस्कार, माझं नाव संदीप ठाकूर आहे, राहणार डोणगाव, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. प- पंजाबराव बचाटे यांनी मला हा दिलेला पॉईंट आहे. अवघ्या दोन दिवसापूर्वी त्यांनी मला पॉईंट दिला. काल मी याच्यावर बोरिंग केलं आणि आज याच्यावर मोटर टाकून हा चालवत चालवत आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही कसं पाणी चालत आहे लगातार. हा बोर यशस्वीरित्या सक्सेसफुल झालेला आहे. धन्यवाद.
मित्रांनो, संदीप भाऊ यांच्या या अगोदरचे व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहिलेले असतील. विहिरीला आणि बोरला दोन्ही ठिकाणी आपल्याला यश आलेलं आहे. तसंच आधीचा एक पॉईंट आहे, एक एक इंच ते दोन्ही पॉईंट सध्या चालत आहेत आणि हा पॉईंट सध्या सात तासापासून रेग्युलर पाणी टाकतो आहे. म्हणजे अजून सुतभरी पाणी कमी झालं नाही याचा अर्थ चांगलं पाणी त्यांना मिळालेलं आहे. आणि मेहकरचा जो काही आमचा तालुका आहे त्यामध्ये पाऊसकाळ यावर्षी खूप अत्यल्प आहे आणि विहिरीचं आणि बोरवेलचं पाणी बऱ्यापैकी कमी झालेलं आहे या वेळेला. तसाच विदर्भामधला सुद्धा बऱ्याच भागामध्ये हिंगोली असेल किंवा इतर माहूरचा भाग असेल, या भागामध्ये सुद्धा यावर्षी थोडीशी दुष्काळी परिस्थिती आहे असं म्हणायला हरकत नाही. जो काही रिझल्ट होता तो आपल्या सर्वांना दाखवण्याचा प्रयत्न केला. लाईन शोधल्यानंतर त्या लाईनमध्ये पाणी असतं आणि क्रॉस काढलेल्या लाईनमध्ये नक्की काही ना काही प्रमाणात पाणी असतं. गरज आहे आपल्याला तिथपर्यंत पोहोचण्याची. आता ज्याने जेवढी ताकद लावली, कोणाला पाणी वर मिळेल किंवा काही ठिकाणी अतिशय खोलवर जाण्याची आवश्यकता पडू शकते. त्यामुळे शेवटी ज्याच्या त्याच्या प्रारब्धाचा भाग यात म्हणायला हरकत नाही. माझे प्रयत्न मी करतो, तुमचे प्रयत्न तुम्ही करा.
जेवढे काही पॉईंट कधी दिले असतील विश्वासाने पाणी आहे म्हणून त्या पाण्यापर्यंत जाण्याचा पोहोचण्याचा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे, एवढ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं. बाकी धन्यवाद.